तुम्ही म्हणणार हा परत आला, हो, पण तुमच्यासाठी खुशखबर घेऊन आलोय. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, जून महिन्यापासून ते ऑक्टोबरपर्यंत तुमच्या शेती पिकाचं नुकसान झालंय, म्हणजे अतिवृष्टी, पूर, अवकाळी पाऊस यामुळे तुमच्या शेती पिकाचं जे नुकसान झालं मित्रांनो, त्याची मदत आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे मित्रांनो. हो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. कालच राज्य शासनातर्फे म्हणजे सरकारतर्फे कालच तुमच्या नुकसानीचे पंचनामे डिक्लेअर करून म्हणजे मंजूर करून त्यासाठी मित्रांनो कालच नवीन जी आर लागू झाले आहेत मित्रांनो. आणि याची तुम्हाला डिटेल माहिती मी देणार आहे मित्रांनो. हो, जून महिन्यापासून ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत जेही तुमच्या शेती पिकाचं नुकसान झालंय तर याचा सविस्तर मोबदला तुमच्या खात्यात जमा व्हायला आता सुरुवात होणार आहे. आणि यासाठी मित्रांनो शासनातर्फे वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या याद्या सुद्धा करण्यात आल्या आहेत मित्रांनो. तर यामध्ये बाधित क्षेत्र किती आहे, शेतकरी संख्या किती आहे, एकूण तुम्हाला लाभ किती मिळणार आहे, सर्व डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली मित्रांनो. त्यासाठी तुमचं काम काय आहे, एक एक पॉईंट नीट समजून घ्या, कारण एकही पॉईंट मिस केला परत कमेंटमध्ये तुम्ही मला काय म्हणणार, सर माझ्या जिल्ह्याचं नाव नाही. त्यापेक्षा तुमचा जिल्हा आताच बघा आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही सात डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा एक जी आर आहे, सात डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा दुसरा जी आर आणि सात डिसेंबर दोन हजार पंचवीस तिसरा जी आर मित्रांनो. इथं बघू शकताय तुम्ही राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून म्हणजे महिना जून ते दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरता मदत देण्याच्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत. तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो तिघं जी आर दिलेले आहेत इथं. इथं सुद्धा तेच आहे, अतिवृष्टी, पूर व सततचा पाऊस व अवकाळी पाऊस, म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळे मदत दिली जाणार आहे मित्रांनो. यामध्ये इथं बघू शकताय तुम्ही, इथं तुम्हाला अतिवृष्टी व पूर आहे, त्यानंतर इथं अतिवृष्टी, पूर आणि सततचा पाऊस म्हणजे अवकाळी पाऊस याचं सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. तर इथं सुरुवातीला बघू शकताय तुम्ही मित्रांनो, डायरेक्ट आपण यामध्ये टाइमपास करणार नाही, डायरेक्ट तुम्हाला शासन निर्णय दाखवतो. इथं बघू शकताय तुम्ही शासन निर्णय दिलेला आहे माहे जून दोन हजार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य सर राज्य शासनाने डायरेक्ट किती दिलेलं आहे तुम्हाला प्रतिसाद निधीमधून शासन निर्णयाने मंजूर केलेल्या दरानुसार एकूण नव्वद कोटी शहाऐंशी लक्ष सत्त्याण्णव हजार रुपये. इथं बघू शकताय तुम्ही अमाऊंट दिलेली मित्रांनो, नव्वद कोटी शहाऐंशी लक्ष म्हणजे शहाऐंशी लाख रुपये सत्त्याण्णव हजार रुपये, बरोबर. इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे लवकरच हा निधी तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार मित्रांनो. त्यानंतर कोणकोणत्या शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळेल मित्रांनो, इथं बघू शकताय तुम्ही, चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेत जमिनीच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधींचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. म्हणजेच हा निधी वितरित करताना शासनाला तुम्हाला याआधी दिलेल्या निधीमध्ये त्याचा समावेश होणार नाही याची दक्षता घ्यायची मित्रांनो. आणि शासन निर्णय तुम्हाला माहिती आहे सत्तावीस तीन दोन हजार तेवीस नुसार या सर्व गोष्टी लागू होईल. शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूलधारक शेतकऱ्यांना विहित दराने जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. म्हणजेच जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या आतमध्ये ज्या शेतकऱ्यांची शेतजमीन आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे किंवा या अनुदानाचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर चौथा पॉईंट तुम्ही बघू शकताय, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. म्हणजे तुमच्या जिल्ह्याचे जे वेगवेगळे संकेतस्थळ आहे मित्रांनो तिथं डायरेक्ट निधीचा पूर्ण याचा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून तिथं सबमिट केला जाणार मित्रांनो, किंवा तिथं तुमच्या समोर डिस्प्ले केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा एक जी आर आहे. आणि सर्वात खाली तुम्हाला बघू शकता तुम्ही इथं सर्वात महत्त्वाची माहिती दिली मित्रांनो, जिल्हे तुम्हाला दाखवून देतो. जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाच्या निधीचा तपशील दिलेला आहे. इथं विभाग दिलेला आहे, त्यानंतर जिल्हा आहे, जिल्हे तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर जालना आहे, परभणी आहे, त्यानंतर बीड आहे. अंदाजे रक्कम किती तुम्ही बघू शकता आणि कालावधी सुद्धा दिलेला आहे जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस, चार अकरा दोन हजार पंचवीसला याची प्रस्ताव टाकलेला आहे मित्रांनो. बाधित शेतकरी संख्या किती आहे तुम्ही बघू शकताय चार हजार दोनशे सत्तावन्न शेतकरी आहेत आणि बाधित क्षेत्र हेक्टर किती आहे अठराशे सत्तावन्न पॉईंट वीस एवढं क्षेत्र बाधित आहे. टोटल निधी किती आहे सहाशे सहा लक्ष म्हणजे सहाशे सहा लाख रुपये, बरोबर, पॉईंट बत्तीस. परभणीमध्ये तुम्ही बघू शकता सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांकरता मित्रांनो वेगवेगळी तारीख दिलेली आहे. इथं बघू शकताय तुम्ही, इथं बघू शकताय बाधित शेतकरी संख्या किती आहे पाच हजार सत्तर आणि बाधित क्षेत्र किती दिलेलं आहे तुम्ही बघू शकता हेक्टरमध्ये सातशे त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी हेक्टर, बरोबर. आणि अंदाजे रक्कम दिलेली आहे दोनशे तेरा पॉईंट बावीस लाख रुपये. त्यानंतर बीड जिल्हा सुद्धा आहे, बीडमध्ये सुद्धा सप्टेंबर महिना लागू झाला मित्रांनो. त्यानंतर खाली तुम्हाला नाशिक विभाग दिलेला आहे. नाशिक विभागामध्ये जळगाव आहे, अहिल्यानगर आहे, अहिल्यानगर दोन आहे मित्रांनो. अहिल्यानगरमध्ये तुम्ही बघू शकताय जळगावमध्ये सुरुवातीला मित्रांनो ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं शेतजमिनीचं नुकसान झालंय इथं किती दिलेलं आहे तुम्ही बघू शकताय फक्त तीन शेतकरी आहेत मित्रांनो, तीन शेतकरी हो, जळगावमध्ये फक्त तीन शेतकरी आहे. दोन पॉईंट सव्वीस हेक्टर एवढं क्षेत्र बाधित आहे आणि एक पॉईंट सहा लाख रुपये एवढे दिले जाणार आहेत. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये मे महिन्यात जे झालेलं आहे नुकसान त्यासाठी इथं सातशे शहात्तर शेतकरी यांना अनुदानाचा लाभ मिळणार आहे. एकशे पंचावन्न पॉईंट पस्तीस हेक्टर एवढं क्षेत्र बाधित आहे मित्रांनो आणि त्यासाठी रक्कम किती दिली तुम्ही बघू शकताय त्र्याहत्तर पॉईंट झिरो एक लाख लाख रुपये म्हणजे त्र्याहत्तर लाख रुपये अंदाजे, बरोबर. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सप्टेंबर पंचवीसमध्ये जे झालंय त्यासाठी सहा हजार पाचशे चोपन्न शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, म्हणजे या अनुदानाचा लाभ मिळणार. आणि एक हजार पंधरा पॉईंट नव्याण्णव हेक्टर बाधित क्षेत्र दिलेलं आहे, एवढ्या क्षेत्र मंजूर झालेलं आहे आणि त्यासाठी चारशे चौऱ्याहत्तर पॉईंट चोपन्न लाख रुपये एवढे मंजूर झाले आहेत मित्रांनो. त्यानंतर पुणे विभागमध्ये तुम्ही बघू शकता खाली सोलापूर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, सातारा, सांगली आहे, रायगड सुद्धा आहे मित्रांनो. इथं वेगवेगळे जिल्हे दिलेले आहेत, सर्व जिल्ह्यांची यादी तुम्ही बघू शकताय. तुम्हाला जर हे जी आर हवे असले तर मला फक्त कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जी आर टाईप करून पाठवा, मी तुम्हाला डायरेक्ट जी आरची लिंक तुम्हाला तिथं देणार आहे मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये, बरोबर. त्यानंतर सेकंड जी आर तुम्ही बघू शकताय सुद्धा, सेकंड जी आरमध्ये सुद्धा हेच आहे मित्रांनो, बघू शकताय. राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी, पूर, सततचा पाऊस व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा जी आर सुद्धा मित्रांनो कालचा जी आर आहे सात डिसेंबर दोन हजार पंचवीसचा, यामध्ये सुद्धा सेम आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला अमाऊंट दाखवतोय. अमाऊंट इथं बघू शकताय तुम्ही चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार रुपये मित्रांनो. किती आहे? चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार फक्त. दोन ते तीन हेक्टर बघा इथं मित्रांनो हा जी आर सर्वात महत्त्वाचा आहे. या जी आर मध्ये तुम्हाला काय काय दिलेलं आहे बघा तुम्ही. इथं तुम्हाला अतिवृष्टी, पूर आणि सततचा पाऊस किंवा अवकाळी पाऊस यामध्ये जे शेती पिकाचं नुकसान होतं मित्रांनो त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे दर दिलेले आहेत. झिरो ते दोन हेक्टरपर्यंत म्हणजे झिरो ते दोन हेक्टरच्या आतमध्ये जेवढेही क्षेत्र असतील किंवा जेवढेही शेतकरी दोन हेक्टरच्या आतमध्ये बसत असतील त्यांच्यासाठी चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार रुपये आणि दोन हेक्टरपासून ते तीन हेक्टरच्या आतमध्ये म्हणजे दोन हेक्टर ते तीन हेक्टरच्या आतमध्ये म्हणजे दोन हेक्टरच्या वरती आणि तीन हेक्टरच्या खाली ज्या शेत शेतकऱ्यांचं शेत असेल त्या शेतकऱ्यांना दोन कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार रुपये एवढी रक्कम दिली जाणार आहे मित्रांनो. आणि सर्वात शेवटी खाली तुम्हाला यादी सुद्धा दाखवतोय मित्रांनो, इथं बघू शकताय तुम्ही दोन हेक्टर पर्यंत जेवढे शेतकरी आहेत त्यांची यादी तुम्ही बघू शकता. इथं नागपूर विभागामध्ये चंद्रपूर जिल्हा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, भंडारा आहे, गोंदिया आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये सुद्धा यवतमाळ आहे मित्रांनो, इथं बघू शकताय. त्यानंतर पुणे जिल्हा आहे, पुणेमध्ये कोल्हापूर आहे, पुणे आहे, सांगली आहे मित्रांनो. त्यानंतर कोकण विभाग आहे, कोकण विभागात तुम्ही बघू शकता कोकण विभागात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक विभाग आहे आपला, नाशिक विभागमध्ये नाशिक आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव सुद्धा आहे मित्रांनो. जळगावमध्ये इथं बघू शकता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस टोटल शहाऐंशी हजार सहाशे पाच शेतकरी आहेत आणि यासाठी क्षेत्र किती बाधित घेतलाय अठ्ठेचाळीस हजार सातशे बहात्तर पॉईंट सत्तेचाळीस हेक्टर. किती घेतलाय? अठ्ठेचाळीस हजार सातशे बहात्तर पॉईंट सत्तेचाळीस हेक्टर एवढं क्षेत्र बाधित घेतलाय आणि त्यासाठी अंदाजे रक्कम आहे पाच हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सदोतीस लक्ष रुपये, म्हणजेच पाच हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर लाख रुपये अंदाजे मित्रांनो. वरची पॉईंट दिलेले आहेत. त्यानंतर खाली अहिल्यानगर सुद्धा आहे मित्रांनो. अहिल्यानगर झाल्यानंतर खाली दोन ते तीन हेक्टरच्या मर्यादेत कोणकोणते क्षेत्र आहेत तर इथं फक्त नागपूर नागपूर विभाग आहे मित्रांनो. नागपूर विभागमध्ये चंद्रपूर जिल्हा आहे मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यासाठी वाटप आहे, बरोबर. त्यानंतर आता हा झाला तुमचा सेकंड जी आर मित्रांनो. थर्ड जी आर आपला बाकी आहे. थर्ड जी आर सुद्धा तोच आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. थर्ड जी आर मध्ये राज्यात गडचिरोली व चंद्रपूर जिल्ह्यात माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये जे शेतीपिकाचं नुकसान झालंय त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसानाची भरपाई देण्यात येते आहे. आणि भरपाई किती आहे अमाऊंट तुम्हाला दाखवून देतो. इथं अमाऊंट तुम्ही बघू शकताय अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार रुपये. हो, अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख चौवेचाळीस हजार रुपये एवढी रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली जाणार आहे मित्रांनो. आणि जिल्हे सुद्धा तुम्हाला दाखवून देतो. जिल्हे तुम्ही बघू शकताय नागपूर विभागमध्ये फक्त तुम्हाला गडचिरोली आणि चंद्रपूर दोनच जिल्हे मित्रांनो, इतर जिल्ह्यांच्या या योजनेमध्ये समावेश नाही किंवा या जी आर मध्ये समावेश नाही आहे मित्रांनो. शेतकऱ्यांची बाधित संख्या किती आहे बहात्तर हजार एकशे चौतीस आणि चंद्रपूरमध्ये आहे चौसष्ट हजार पाचशे सोळा. यासाठी क्षेत्र किती आहे पन्नास हजार नऊशे चौऱ्याऐंशी. सर्व अमाऊंट किंवा सर्व जिल्ह्यांची यादी इथं डिस्प्ले केलेली मित्रांनो. मला कमेंट बॉक्समध्ये फक्त तुम्ही जी आर हा शब्द टाईप करून पाठवा. जी आर जी आर जर तुम्ही कमेंट केली मला तर मी तुम्हाला डायरेक्ट कमेंटमध्ये तुम्हाला डायरेक्ट या जी आर तिघ जी आर मित्रांनो, एक जी आर देणार नाही, तिघ जी आरच्या लिंक तुम्हाला डायरेक्ट मी कमेंटमध्ये पाठवणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो जून महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात म्हणजे जून महिन्यापासून ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत शेती पिकाचं जेही तुमचं नुकसान झाले त्यासाठी शासनाकडून निधी मंजूर झालेला मित्रांनो आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार मित्रांनो. सविस्तर तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे की किती अमाऊंट कोणत्या जिल्ह्याला मिळणार आहे, बरोबर. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.